नवलाची बायको कौलाचं घर, बाबे उठ नवरे स्वयंपाक कर.
कुणाला टोमणे मारतायस रे? हा,
तुला तर अजिबातच नाही म्हणत आलं ते बरोबर.
रिकाम टेकड्यांना यापेक्षा दुसरे धंदेच काय?
हा बरोबर आहे ना. आता मला धंदेच नाही तर काय करायचे म्हणजे काय म्हणता वहिनी साहेब? नाही ते तुमचे काय म्हणतात बिनफड्याचे भुजंग शंभूनाथ महाराज.
लोकांच्या उठाठेवी तुला कशाला पाहिजे रे?
आता कामच नाही तर काय करायचं? या जगात राहायचंय ना, म्हणून सहज विचारलं.
असं स्वतःला फार शहाणं समजतोस नाही?
तू सुद्धा स्वतःला ती शानी समजतेस ना.
कुणाशी बोलतायचं भान ठेव म्हटला.
एका नवऱ्याला नंदीबाई बनवणाऱ्या या बाईसोबत.
मग या बाईच्या पायात काय बघून घे ना एकदा.
ओ ही ही ना ही आमच्या गावच्या मंडईमध्ये मिळणारी पंचवीस रुपयाची प्लास्टिकची फडतू चप्पल.
बघ बघ, या चपलेची किंमत पंचवीस रुपये नाही तर या चपलेची किंमत दीड हजार रुपये आहे. आणि तुझ्यासारख्या नाटकी माणसाला काय कळणार या चपलेची किंमत?
होय, नाटकी असलो तरी मला कळतंय घराचं चांगलं कसं आणि वाईट कसं ते.
चांगला कसा वाईट कसा काय केला काय मी काय केला?
काय नाही केलंस तू, काय नाही केलंस? स्वतःच्या नवऱ्याला मुठीत धरलास आणि या घराचे तीन तेरा वाजवायला निघणारी बाई तू मला काय केलं?
हे बघ, मला तुझ्याशी जास्त वाद घालायचा नाही, चल गेट आउट.
तुझ्या बापाचं घर आहे का?
काय म्हणालास?
तुझ्या बापाचं घर
I said just get out.
नाही जात जा. का करशील? का करशील? नाही जात.
अच्छा, म्हणजे तू नाही जाणार ना? तुला माहिती तू कोण आहे? तू या घरातला एक दीड दमडीचा भिकारी आहे, भिकारी.
<laughs> नाही वहिनी साहेब, अगदी माझी ओळखी बरोबर सांगितली. मी ना या घरातला दीड दमडीचा भिकारी.
बरोबर.
पण वहिनी साहेब, तुमची ओळखी तुम्हाला कदाचित माहित नसेल. मी सांगतो तुमची ओळखी, तुम्ही कोण आहात ते. तुम्ही ना या नऊ तरुणांचे रक्त पिणारी लबाड रौद्र आहात.
काय? हात सोड, हात सोड.
वहिनी साहेब, यानंतर विचार करून हात उगारायचा, नाहीतर हात हात उठून गोडा सकट फेकून देईन.
अगदी बरोबर बोलला तू. मी सगळ्या गोष्टीचा विचार करूनच सगळा हात पकडायला पाहिजे होता ना. आता मी सगळा विचार केला.
ए हात सोड. ए,
काय झालं? काय झालं सांगशील का मला?
अरे काय झालं म्हणून काय विचारतो? तुझ्या तुझ्या या भावाने माझा माझा हात धरला आणि पुढे
पुढे काय पुढे काय झालं सांग मला.
माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला.
नाही, ही ही खोटी बोलते. मी मी असं काही
चुप, पुढे एक शब्द बोलायचा नाही.
पण दादा माझं ऐकून घ्या.
बघा बघा वहिनी, आज या तुमच्या लाडक्या धीरानं घरात आपल्या सख्या भावजाईचा हात धरायला मागे पुढे पाहिलं नाही तर बाहेर हा काय करत असेल?
नाही वहिनी, हे सगळं खोटं आहे. मी मी असं काय केलं
चुप! मला फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही आरतीचा हात धरला की नाही?
वहिनी? पण माझं
आरतीचा हात धरला की नाही?
वहिनी मी हात धरला पण
आता चालतो माझ्या नजरेसमोरून.
ठीक आहे, मी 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 जातोय वहिनी, कारण तुमचा आदेश तुमचा आदेश माझ्यासाठी त्या त्या परमेश्वरापेक्षाही श्रेष्ठ आहे वहिनी. पण वहिनी मी मी असलं कुठ कुठलंही कृत्य केलेलं नाही आहे वहिनी. पण आज मी तुम्हाला कितीही सांगण्याचा प्रयत्न केला ना तरी तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही बसला वहिनी. वहिनी येतो मी, मला आशीर्वाद द्या.
अरे मला त्रास होतोय ना.
अगं अगं तू कशाला रडतेस? मी आहे ना. हे बघ, आपण हॉस्पिटलला जाऊ.
नाव सांग. नाही जातोय मी, जातोय मी केवळ तुमच्या समाधानासाठी. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तर माझ्या वहिनीच्या केसाला जरी धक्का लागला ना तर एकालाही सोडणार नाही. तांगड्या तोडून हातावर येईल तुमच्या, सोडणार नाही एकाला नाही.
तू बिलकुल अजिबात घाबरायचं नाही, मी आहे ना, मी सगळं सांभाळेन.
भाऊजी, जाऊ बाई, मला क्षमा करा. हे सगळं माझ्यामुळे झालंय. खरं तुमची अपराधी मी आहे. मला क्षमा करा. पदर पसरते, मला क्षमा करा भाऊजी.
अरे हा म्हणे पदर पसरतंय तर लाज नाही वाटत तुम्हाला? काय ग, आजपर्यंत या घरात आम्हाला एक क्षण तरी सुखानं जगू दिलात का तुम्ही? एक क्षण तरी सुखानं राहू दिलात का?
अरे हे सगळं घडण्यापूर्वीच तुम्हाला हाक का नाही दिली?
अरे मला कुठं माहिती होती त्या किरणाची पापी नजर आहे म्हणून माझ्यावर. हे बघ, आता झालं ते खूप झालं, आता स्वस्त बसून चालणार नाही. झालं त्या गोष्टीचा योग्य बंदोबस्त व्हायलाच हवा.
तेच करणार आहे मी, तेच करणार आहे मी. मी आत्ताच्या आत्ता जातो पोलीस स्टेशनला आणि यांच्या विरोधात तक्रार दाखल करतो.
तसंच नाही भाऊजी, नाही, असं करू नका.
त्याशिवाय काही वट्टीवर येणार नाही.
हा आपल्या घराची इज्जत आबरूची चव्हाट्यावर आणू नका भाऊजी. इज्जत आबरू उरली तरी आहे का तुम्हाला? जी चव्हाट्यावर आहे ना. खरं म्हणजे तुम्ही प्रेम मंत्र शिकवला आणि तोच धडा तुम्ही किरणाला शिकवलेला आहे.
अरे यांना सांगून उपयोग तरी काय आहे? हे सगळे एकाच पाण्याचे मणी आहेत.
आता स्वस्त बसून चालणार नाहीये, यांना अजिबात सोडायचं नाही, कळलं ना?
अगं यांनी जर असं केलं नाही तर या घराण्याची परंपरा कशी चालेल ना? ती टिकवायची आहे ना यांना.
गोगल गोगल गाय आणि पोटात पाय. भाऊजी माझा ऐका ना.
अरे.
अगं, अगं तू तरी ऐक भाऊजी, ऐका ना भाऊजी. श्याम, श्याम, मला माफ करा.